नमस्कार, मी पल्लवी, अजिंक्य भारत न्यूज मध्ये हार्दिक स्वागत करते. व्यवसाय म्हणजे केवळ नफा मिळवण्याचे साधन नाही, तर ती समाजाची सामाजिक जबाबदारी सुद्धा आहे, असे विचार राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे असून तो आदर्श घेत कराळे ज्वेलर्सचे संचालक मंगेश कराळे यांनी व्यावसायिक स्नेहमिलन सोहळ्याचे गोसेवा आदर्श गोसेवा संस्था अनुसंधान म्हैसपूर येथे भव्य प्रमाणात आयोजन केले होते. आपल्या जीवनशैलीतील अनेक महत्त्वाच्या बाबींना पुनर्जीवित करून मानसिक सक्षमता बळकट व्हावी तसेच व्यावसायिकीकरणाला योग्य चालना मिळावी या उद्देशाने कराळे ज्वेलर्स यांच्या वतीने आदर्श गोसेवा संस्था अनुसंधान केंद्र म्हैसपूर येथे व्यावसायिक स्नेहमिलन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला हरिभक्त पारायण नानासाहेब उजवणे, हरिभक्त पारायण महेश महाराज मारवाडी, श्री अरविंद देठे, कवी सम्राट अनंत राऊत, ज्ञानेश्वर नाना पाटील, गणेश शेगाव, डॉक्टर दीपक केळकर, डॉक्टर सुगत वाघमारे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या व्यावसायिक स्नेहमिलन सोहळ्याला डॉक्टर सुगत वाघमारे आणि डॉक्टर दीपक केळकर यांनी प्रमुख मार्गदर्शक म्हणून अमूल्य मार्गदर्शन केले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे व्यापारासंदर्भातील विचार स्पष्ट आणि सत्य होते. महाराजांच्या मते व्यापार हा केवळ नफा कमवण्याचा मार्ग नसून तो समाजसेवाचा एक महत्त्वाचा भाग आहे. स्वदेशी वस्तूंना चालना मिळावी तसेच व्यापाऱ्यांना व्यापारासंदर्भातील माहिती मिळावी या उद्देशाने या स्नेहमिलन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. निसर्गरम्य वातावरणात मोठ्या उपस्थितीत हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. उपस्थित पाहुण्यांचे स्वागत अरुण कराळे यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज लिखित ग्रामगीता देऊन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक हरिदास ठाकरे यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पल्लवी डोंगरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्याम राऊत यांनी केले. यावेळी कवी सम्राट अनंत राऊत यांच्या कवितांनी उपस्थित प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. गेली पंचवीस वर्ष झाले कराळे ज्वेलर्स आपल्या विश्वासार्हतेवर आणि गुणवत्तेवर ग्राहकांच्या मनावर अधिराज्य गाजवत असून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंगेश कराळे आणि त्यांच्या टीमने अथक परिश्रम घेतले. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.